शिवप्रतिष्ठानच्या sambhajibhideंच्या वक्तव्यानं आता नवा वाद निर्माण झाला आहे. 6 जूनचा शिवराज्याभिषेक सोहळा कायमस्वरूपी बरखास्त करा असं एक वक्तव्य sambhajibhideंनी केलंय. शिवराज्याभिषेक सोहळ्याचा राजकारणासाठी वापर होतोय असं sambhajibideंनी म्हटलंय. रायगडावरील वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवू नका असं वक्तव्य सुद्धा यावेळी sambhajibideंनी केलं. त्यामुळे आता या sambhajibideंच्या वक्तव्यानं आता नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
6 जूनला करण्याची पद्धत एकदम नामशेष केली पाहिजे. आपण अजूनही 76 वर्ष झाली तरीसुद्धा आपलं मानसिक सगळं अधिष्ठान अजून ब्रिटिशांच्या स्वाधीन ठेवले. तिथीप्रमाणे महाराजांचा राज्याभिषेक झाला, तिथीप्रमाणेच त्याचा स्मरण दिन किंवा वाढदिवस यायला पाहिजे. 6 जून बंद केलं पाहिजे. गोष्ट अशी की तो कुत्रा नाहीच असं इतिहास संशोधक म्हणतात. ते इतिहास संशोधक काय उंचीचे, काय कुवतीचे, गलगा करून कुणालाही इतिहास संशोधक म्हणायचं आणि तो म्हणतोय ते खरं धरायचं, हे बरोबर नाही.
तर शिवराज्याभिषेक सोहळ्याचा राजकारणासाठी वापर होतोय, त्यामुळे 6 जूनचा शिवराज्याभिषेक सोहळा हा कायमस्वरूपी बरखास्त करा अशी मागणी आता sambhajibhide यांनी केलेली आहे. शिवप्रतिष्ठानच्या sambhajibhide यांच्या या वक्तव्यानं आता नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. तर रायगडावरील वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवू नका असं सुद्धा यावेळी sambhajibideंनी म्हटलंय. त्यामुळे आता आणखीन एकदा पुन्हा यावरती आता नवीन वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. 6 जूनला खरं तर शिवराज्याभिषेक सोहळा हा रायगडावरती मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. राज्यभरातून शिवप्रेमी राजकीय नेते सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित असतात. मात्र या 6 जूनच्या शिवराज्याभिषेक सोहळ्याचा राजकारण होतोय आणि राजकारणासाठी वापर होत असल्यामुळे 6 जूनचा शिवराज्याभिषेक सोहळा हा बरखास्त करा अशी एक अजब मागणी आता sambhajibhide यांनी केली. त्यामुळे या मागणीवरती आता नेमक्या काय प्रतिक्रिया येतात, शिवभक्तांच्या काय प्रतिक्रिया येतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र याच दरम्यान वाघ्या जी कुत्र्याची समाधी, कुत्र्याचा पुतळा त्या ठिकाणी आहे, त्यावरून वाद होतात, मतमतांतर आहेत, आरोप प्रत्यारोप होतात. त्या संदर्भात सुद्धा आता sambhajibideंनी एक वक्तव्य केलं आहे. तर वाघ्या कुत्र्याचा पुतळा त्या ठिकाणाहून हटू नका अशी मागणी सुद्धा sambhajibideंनी केली आहे. तर 6 जून हा दिवस शिवराज्याभिषेक सोहळा, शिवराज्याभिषेक दिन म्हणून साजरा केला जातो. तर या 6 जूनच्या दिवशी राज्यभरातून तमाम महाराष्ट्रातून सर्व शिवभक्त त्यांच्यासमवेत इतर राजकीय नेते सुद्धा त्या ठिकाणी उपस्थिती लावतात. रायगडावरती शिवराज्याभिषेक सोहळा थाटामाटात साजरा केला जातो. तर शिवराज्याभिषेक सोहळ्याचे अध्यक्ष फतेहसिंह चव्हाण आपल्यासोबत जोडले आहेत. आपलं खूप खूप स्वागत आहे Pudhari Newsमध्ये. खरं तर आपण पाहतोय की sambhajibhide यांनी आताच एक वक्तव्य केलेलं आहे की 6 जूनला जो शिवराज्याभिषेक सोहळा रायगडावरती मोठ्या थाटामाटात साजरा होतो, अगदी राज्यभरातून शिवप्रेमी उपस्थित असतात, मात्र या सोहळ्याचं राजकारण होतंय आणि हा सोहळा कायमस्वरूपी बरखास्त करा अशी sambhajibideंनी मागणी केली आहे. आपली यावरती काय प्रतिक्रिया आहे?
नाही, कोण काय मागणी करतंय याच्यापेक्षा शिवभक्तांनी जी उपस्थिती दाखवलेली आहे 6 जूनच्या सोहळ्यासाठी ती फार महत्वाची आहे. कोणी सांगितलं म्हणून काही नामशेष होत नाही, सर्वजण शिवभक्तीच करत असतात आणि कोणी सांगितलं तरी पण शिवभक्त का ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. शिवभक्तांनी एकच hello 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 hello
काही तांत्रिक अडचणीमुळे आपला आवाज येत नाही. मात्र महत्त्वाचा मुद्दा आहे की sambhajibhide यांनी हे वक्तव्य केलं, आपण जसं म्हणताय मान्य आहे, मात्र या व्यतिरिक्त आणखीन एक मुद्दा त्यांनी मांडलाय की रायगडावरील वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटू नका अशी मागणी सुद्धा यावेळी sambhajibhide यांनी केली आहे.
hello hello.
Fatehsingh Sawant, आपण बोला, आपला आवाज माझ्यापर्यंत पोहोचतोय. खरं तर या संदर्भात sambhajibhide यांनी आणखीन एक वेगळं वक्तव्य केलं आहे.
कोणताही इतिहासात कोणताही संदर्भ नसलेला तो वाघ्या कुत्र्या आहे हे इतिहासकारांनी दाखवून दिलाय. कोणीही अशी काही मागणी आम्ही अलिखित अशी काही केलेली नाही, त्यामुळं वाघ्या कुत्रा हटवलाच पाहिजे, आमची रीतसर मागणी आहे आणि ते करत आहे आम्ही वारंवारपणे.
बर, अगदी.
इतिहासाला संदर्भ असतात तर ठीक होता ना. इतिहासात काहीच एखाद्या नाटककारानं काहीतरी पात्र घालायची आणि ते डोक्यावर इतिहास घालायचा हे अत्यंत चुकीचं आहे आणि कित्येक वर्ष चालत आलेलं आहे आणि हे आपण सहन करू शकत नाही ना. कारण आता जर पाहिले तर बरेच वाचन लेखन लोकांचं वाढलेलं आहे, त्यातून काही इतिहास समोर आलेले आहेत आणि याचा ऐतिहासिक संदर्भ दाखवावा जर असेल तर.
अगदी नक्कीच.
हे नाटककारानं घातलेलं पात्र आहे ते.
बर, नक्कीच. सावंत सर, आपला मुद्दा लक्षात आला. खूप खूप धन्यवाद आपण Pudhari Newsशी संवाद साधला त्याबद्दल.